राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. कसं काय मग आता शेतकऱ्यांना बरं वाटतंय का? आपण एका एका मंत्र्याचा राजीनामा घेण्यासाठी जितकी तत्परता दाखवली, जितके आपण आंदोलनं केली, जितके आपण सोशल मीडियावरती बोललो, तितक्याच मंत्र्यांनी शेतकऱ्यांबद्दल गरळ ओकायचं काम सुरू ठेवले. आणि शेतकऱ्यांच्या जखमेवरती मीठ कसं चोळता येईल, शेतकऱ्यांच्या आत्महत्या कमी होण्यापेक्षा कशा वाढल्या पाहिजेत, यासाठी ह्या भिकार चोटांकडून, हरामखोरांकडून काम सुरू आहे. एक वाचाळवीर, प्रसिद्ध वाचाळवीर कृषी मंत्री होता. हागून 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 त्यानं जेवढी घाण केली, त्याच्यानंतर वाटलं की बाबा याला जेलमध्ये पाठवेल. जेलमध्ये याच्यासाठी की त्याला ऑलरेडी दोन वर्ष शिक्षा झाली होती, जरा आराम करायला पाठवतील. परंतु माहीत नाही त्यांचं काय घेणं देणं इथे. त्यांना पुन्हा एकदा पद बदलून दिलं आणि मामाला आपल्या कृषीमंत्री केलं. मामा आपला कसा तरी त्या आता खडतर प्रवासातनं चाललाय, कुठे शब्द जपून वापरायचा, कुठे काय करायचं. तोपर्यंत तिसऱ्या एका व्यक्तीने आज नंबर लावला. नंबर लावला बाळासाहेब पाटलांनी, लातूर जिल्ह्यातल्या अहमदपूर तालुक्याचे आमदार. काय नंबर लावलाय बाळासाहेब पाटलांनी? का काल एका भाषणामध्ये, सभेमध्ये बोलताना सांगितलं की शेतकऱ्यांना कर्जमाफीचा नाद लागलाय. आता यांचं नाव काय आहे? बाळासाहेब पाटील आहे. साहेबांना कशा कशाचा नाद आहे? हे सारखं नाद नाद जे करतायत ना, तर यांना कुठल्या कुठल्या गोष्टींचा नाद आहे जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी किंवा यायला जास्त वेळ लागणार नाही. हे काय बोलले नीट आधी समजून घ्या. ते बोलले की जनतेला, शेतकऱ्यांना कर्जमाफीचा नाद लागलाय. उठले की सुटलं, आम्हाला कर्जमाफी द्या, आम्हाला हे करा, आम्हाला ते करा. जनतेने जनतेला देखील समजलं पाहिजे की आम्हाला आम्ही काय मागितलं पाहिजे. कारण आम्ही म्हणजे राजकारणी लोकं काय करतो, आम्हाला निवडून यायचं असतं. त्यामुळे तुम्ही जी मागणी धराल ते आम्ही तुम्हाला आश्वासन देऊन टाकतो की आम्ही करू. एक उदाहरण देखील सांगितलं महोदयाने. एका गावामध्ये एक नेता गेला होता, त्या नेत्याला गावकऱ्यांनी सांगितलं की जर आमच्या गावामध्ये कुणी नदी आणून देणार असेल तर त्याला आम्ही मतदान करू. तर त्या नेत्याने त्याला होकार दिला. ह्याचा अर्थ असा होतो की बाळासाहेब पाटलांनी आज जाहीर केलं सगळ्या सभेमध्ये म्हणा किंवा सगळ्या महाराष्ट्रामध्ये की राजकारणी लोकं फक्त आणि फक्त खोटे आश्वासनं देतात. आश्वासनं देताना कुठल्याही गोष्टींची कल्पना त्यांना नसते, ती गा आश्वासन आपलं पूर्ण होणार आहे का नाही होणार आहे. त्यांच्या डोळ्यामध्ये फक्त एवढं असतं, मी किती आश्वासनं दिली की मला मतदान पडतील किंवा माझं मला मी निवडून येऊ शकतो. बाळासाहेब पाटलांना एक गोष्ट माहीत नसेल कदाचित, बँकेच्या बँका बँक बँकाचे मालक बँकेचे मालक वगैरे, त्यामुळे त्यांना शेती काय माहीत नसेल. ते जरी स्वतःला समजत असेल किंवा सांगत असेल की मी शेतकरी आहे, मी शेतकऱ्याचा पुत्र आहे. ज्या मराठवाड्यामध्ये, लातूरमध्ये ज्या पद्धतीनं पुराच्या पाण्याने म्हणजे पावसाच्या पाण्याने तडका दिला आपल्या शेतकऱ्यांना, मोठा धक्का दिला आहे, त्या शेतकऱ्यांच्या जखमेवरती मीठ चोळताना तुम्ही बोलता. आणि सध्या तर राज्याचे मंत्री आहेत, सहकार मंत्री आहेत.
तुम्ही ते बोलताय की शेतकऱ्यांनी मागायचं, काय मागायचं ते ठरवून म्हणजे विचार करून मागितलं पाहिजे. अरे तुम्ही काय खाता? तुम्ही सोडलेला खाता का सकाळ सकाळचा? तुम्ही काही उठून आश्वासनं द्याल, जर तुमच्या पाठीमागे जर दम नसेल आश्वासनं पूर्ण करायचा तर कशाला तुम्ही भोगता आश्वासनं देता? या लोकांना ना आता जनतेची कुठल्याही प्रकारची भीती राहिलेली नाही आहे. ह्यांना काय वाटते माहिती आहे का? ई व्ही एम आमच्या हातामध्ये, ई व्ही एम कसं मॅनेज करायचं, जनतेला चुत्या कसं बनवायचं हे आम्हाला सगळं चांगलं समजलं आता. त्यामुळे जनता आमची काहीही उ-, का उकडू शकत नाही. लक्षात घ्या, नेपाळमध्ये जी आता परिस्थिती झाली ना, नेपाळमधल्या केंद्रातल्या मंत्र्यांना केंद्रातल्या मंत्र्यांना राज्यातल्या मंत्र्यांची काय अवस्था झाली असेल त्याचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचले नाहीत. केंद्रातल्या मंत्र्यांना गटारांमध्ये, छोट्या छोट्या तलावामध्ये, नद्यांमध्ये पळवून पळवून मारले, कुत्र्यासारखं मारले. ज्या पद्धतीनं बघतो ना आपण नेपाळची परिस्थिती पाठीमागच्या काही वेळेला घडलेली त्या वेळेला, त्यामुळं वेळ आहे, शेतकऱ्यांच्या भावनांचा उद्रेक होऊ देऊ नका. शेतकरी लय बेकार आहे, बैल आणि नांगर स-, सोबतच चढवतो आणि त्याच्या बाई नांगर नांगरटीनाला एक रुमणं असतं, रुमणं माहीत असेल, जर का त्यानं ते हातात घेतलं ना, घातल्याशिवाय सोडतच नाही तो. त्यामुळं जरा वेळ आहे, सगळे शांत आहे तोपर्यंत या तोंडातनं आपण काय भोगतोय ह्याची जरा किंमत ठेवा, ह्याची जरा भान ठेवा. शेतकरी सध्या कुठल्या संकटातनं चाललाय आणि तुम्ही त्याची कशा पद्धतीनं मजाक उडवताय ह्याच्याबद्दल जरा भान ठेवा. तो दिवस जास्त दूर नाहीये. मग इतकं जर तुम्ही माजलेला असाल आणि तुम्ही मस्तावलेला असाल तर नेपाळमध्ये ज्या पद्धतीनं मंत्र्यांना कुत्र्यासारखं पळवू पळवून मारलं, भारतात आणि महाराष्ट्रात देखील त्या गोष्टी घडायला जास्त वेळ लागणार नाही. आणि या गोष्टीला सर्वस्वी जबाबदार तुम्ही आहात. अजित पवारांना माझा एक विचार नाही, तुमच्या ज्या टोळी म्हणू आपण, पक्ष तर हा नाहीच आहे, टोळीमध्ये सगळे असेच आहेत का हो, एकासारखे एक माळेचे मणी? एक गोष्ट लक्षात, एक गोष्ट चांगली झाली, बाळासाहेब पाटलांनी जे त्यांच्या मनातली खतखत बोलून दाखवली ना, ही गोष्ट खरं तर फार चांगली झाली. त्याचं कारण तुम्हाला सांगतो, त्यांनी या गोष्टीतून दाखवून दिलं की जे सत्ताधारी आहेत किंवा जे राजकीय पक्षाचे नेते आहेत यांना शेतकऱ्यांचं किंवा सामान्य जनतेचं काडीचं मात्र दुःख नाही आहे. मेला काय, जगला काय, तडफडला काय, त्यांना अजिबात काय होत नाही. आणि आता तर नवीन फॅड सुरू झाले, ते एक नेता पुढं चालतो आणि त्याच्या पाठीमागं त्याचे कॅमेरामॅन असतात, स्वतःचे कॅमेरामॅन पैसे देऊन ठेवलेले स्वतःचे रील बनवण्यासाठी की मी किती चांगला काम करतोय, मी किती लोकांमध्ये जातोय. एक नवीन फॅड आहे. त्यामुळे कुठं मदत करायला गेलं, एकटा नेता जरी गेला तरी चार पाच कॅमेरामॅन त्याच्या आजूबाजूच्या सगळ्या बाजूच्या अँगलने त्याला व्हिडिओ बनवतात.
शेतकऱ्यांच्या भावनांचा उद्रेक करू नका. सध्या शेतकरी प्रचंड मोठ्या संकटात सापडलाय. नाही, निसर्गाने निसर्ग कोपलाय शेतकऱ्यांवरती म्हणा. ज्या मराठवाड्यातल्या भागातल्या शेतकऱ्यांची दयनीय अवस्था झाली ना, शब्दामध्ये मांडणं देखील कठीण आहे. भिकार चोटानो, तुम्ही शेतकरी तुमच्या बापाच्या घरी आला नव्हता उठवायला तुम्हाला, आम्हाला कर्जमाफी द्या म्हणून. निवडणुकीमध्ये निवडून येण्यासाठी तुमच्या गटारातून हे शब्द बाहेर पडलेत. आम्ही कर्जमाफी देऊ सरसकट शेतकऱ्यांना, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. कुठल्या गटारातून तोंड बाहेर पडले, हे शब्द बाहेर पडलेत, काढा सगळा पाठीमागचा इलेक्शन काळातला सगळा भाषणाचा इतिहास, तुम्हाला कळून जाईल कोण कोण गटर बोललं हे सगळं ते. त्यामुळे शेतकरी तुमच्याकडे मागायला नव्हता आला हो कर्जमाफी. तुम्ही निवडणुकीतून निवडून येण्यासाठी तुमच्या गटारातून हे शब्द बाहेर काढलेले आहेत. आणि या देशामध्ये आपण या देशाला कृषीप्रधान देश बोलतो आणि त्या कृषीप्रधान देशामध्ये शेतकऱ्यांची अवस्था काय आहे? काल परवा दिवशी नुकसान भरपाई जाहीर झाली. शेतकऱ्यांची मागणी बघून, शेतकऱ्यांचा आक्रोश बघून सुरुवातीला बावीस हजार कोटी रुपयाची नुकसान भ भरपाई जी दिली होती, वाढवून ती एकतीस हजार कोटींची केली. आणि त्याच्यामध्ये पंतांनी काय केलं माहिती आहे का? दहा हजार एका वेगळ्या गोष्टीसाठी, पाच हजार नवीन येणाऱ्या संकटासाठी राखीव म्हणून ठेवले आणि शेवटी ती जी रक्कम होती ती तेवढीच रक्कम दिली. म्हणजे पंच्याऐंशी रुपये गुंठा जो मदत जाहीर हो झाली होती तो जास्तीत जास्त बाबा एकशे साठ रुपये किंवा कागदोपत्री, आणि ते पण कसं आहे, तलाट्यांनी जे पंचनामे केलेत त्याच्यावरती ती रक्कम ठरवली जाणार आहे की किती नुकसान झाले आणि किती नुकसान भरपाई आपल्याला द्यायची आहे. कर्जमाफीचं तुम्हाला सगळ्यात मोठा कर्जमाफी तर यांच्यात दमच नाही तेवढं तेवढं करायचं, कारण काल लाडक्या बहिणींना हप्ता द्यायसाठी चारशे दहा कोटी रुपये दुसऱ्याकडनं भीक मागून घेतलेत दुसऱ्या संस्थेतनं आणि ते आपल्या लाडक्या बहिणींना दिलेले. ते तर त्यांना जीवावर आलेली सं योजना आहे, त्यांना कधी बंद करतोय असं झाले लाडकी बहिणीची योजना. त्यामुळे कर्जमाफी करणं ह्या सगळ्या गोष्टी यांच्या लायकीच्या नाही, त्यांच्या आता आव आवाक्याच्या बाहेर गेलेल्या आहेत. या राज्यावरती दहा लाख कोटी रुपयांचं कर्ज झाले, दहा लाख कोटी रुपयांचं. कुठल्याही प्रकारच्या शक्तिपीठ महामार्गाला पैशाची कमी नाही आहे, एअरपोर्टला पैशाची कमी नाही आहे, मोठमोठे प्रोजेक्ट या राज्यामध्ये चालू आहेत त्याला पैशाची कमी नाही आहे. फक्त आणि फक्त शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी प राज्याकडे पैसा नाही. शेतकऱ्यांना नुकसान, सरसकट नुकसान म्हणा किंवा भरभक्कम नुकसान भरपाई देण्यासाठी अजिबात रा राज्याकडे पैसा नाही. काय मोठेपणा दाखवला यांनी शेतकऱ्यांसाठी आमच्या. तर सांगितलं की बाबा आमच्या आमदारांनी एक महिन्याचा पगार हा सरकार शेतकऱ्यांना द्यायचं ठरवलं का? कुठला या राज्यातला आमदार आहे, आजी असेल माजी असेल, तो भिकारी चो भिकार चोटे किंवा भिकारी सांगा मला. त्याला सध्या रेशनिंगचा तांदूळ घेऊन खातोय किंवा त्याला एक दिवसाचं दोन दिवसाचं जेवण देखील घरात चालेल का नाही माहीत नाही. आहे का असा कुठला तुमच्या बघण्यामध्ये आमदार असेल तर नाव खाली कमेंट करा. अरे द्या ना वर्षभराची तुमची पेन्शन, द्या ना वर्षभराचा तुमचा पगार. त्या शेतकऱ्यांनी लॉकडाऊनमध्ये जगवले नाही तर तडफडून मेला असता बिना अनापाण्याचा.
त्याची जरा किंमत ठेवा. तो जगला ना शेतकरी तर तुम्ही जगाल. दगड खाल दगड शेतकरी जर जगला नाही तर. शेतकऱ्यांना कसे संपवू आम्ही यासाठी तुम्ही सगळेजण प्रयत्न करताय, पण तुम्हाला लक्षात घ्या, शेतकऱ्याची अवलाद लय बेकार आहे. फक्त त्यांच्या आतला स्वाभिमान जागा झाला पाहिजे. ते रुमन असताना नाहीत घेऊन तुमच्या पाठीमागे पळाले ना हे शेतकरी एक दिवस वेळ आल्यानंतर तुम्ही बघा. फक्त तुम्हाला जितकं शेतकऱ्यांबद्दल तुम्हाला बोलायचं आहे, जितकं तुम्हाला शेतकऱ्यांचा तिरस्कार करायचा आहे ना तुम्ही करा. एक ना एक दिवस या राज्यातला शेतकरी आहे ना त्याचा स्वाभिमानाला ठेच पोचेल. शेतकऱ्यांना सांगणे, आत्महत्या करू नका रे बाबा नो, आत्महत्या करू नका. तुम्ही एकटा गेला ना लय प्रॉब्लेम होतात. तुम्ही जर जायचं असेल ना तुम्हाला हे असले भिकारचोट घेऊन जायचे, एकट्या मरून काय फायदा तेव्हा. आणि तो दिवस खरंच जर ह्या सगळ्यांचे म माज आणि माजोरडापणा जर कमी होणार नसेल तर नेपाळची परिस्थिती भारतात होण्यासाठी जास्त काळ लागणार नाही. तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून सांगा. आणि या बाळासाहेब पाटील वाचार वेळाला काय म्हणायचं आहे, शेतकऱ्यांच्या जखमेवरती संकटात असताना मीठ चोळल्यानंतर त्याचे परिणाम काय होणार आहेत आणि अजित पवारांनी या मंत्र्याचा तात्काळ राजीनामा घेतला पाहिजे. आणि स्वतः अजित पवारांनी राजीनामा दिला पाहिजे, कारण अजित पवार ह्या सगळ्यांचा लीडर आहे. आणि तो अजित पवार खरंच खूप मोठ्या गोष्टी करून बसलेला तो. ते हे बाकीचे ना अजित पवारांच्या समोर खूप चिल्ली पिल्ली आहेत. सत्तर हजार कोटी पचवले, ढेकर देखील दिली नाही आहे. त्यामुळे हे जे बोलतात ना बिचारे लय साधेत म्हणावं लागेल मग त्याला. एक आणखी मला दुसऱ्या व्हिडिओमध्ये बोलायचं आहे, जे devendra Fadanvis निवडणुकीच्या पूर्वी बोलले होते, अजित पवारांसोबत आम्ही उभ्या आयुष्यात कधी जाणार नाही, सरकार पडलं तरी चालेल, आम्हाला सरकार बसवता नाही आलं तरी चालेल, पण अजित पवारांसोबत लग्न करणार नाही. त्याच्यावर एक वैयक्तिक व्हिडिओ होईल, तो देखील तुम्ही जाऊन बघा. बाकी या बाळासाहेब पाटलांच्या राजीनाम्यासाठी तुम्हाला एक कमेंट नक्की करायची आहे आणि हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.